नमस्कार मित्रमैत्रिणींनो, एव्हरीथिंग या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मित्रमैत्रिणींनो, आज आपण श्री महालक्ष्मी मंदिर डहाणू इथल्याबद्दल माहिती पाहणार आहोत. हे महालक्ष्मी मंदिर डहाणूला कशी काय आहे, महालक्ष्मी डहाणूला कशी गेली याबद्दल आज आपण माहिती पाहूया. श्री महालक्ष्मी मंदिर डहाणू हे महाराष्ट्रातील जुन्या मंदिरांपैकी एक आहे. याची स्थापना जव्हार संस्थानाचे प्रथम शासक महाराज जयबाजीराव मुकणे यांनी इसवी सन 1306 मध्ये केली होती. हे मंदिर अत्यंत सुंदर, आकर्षक असून यावर महाराष्ट्र आणि गुजरातमधील लाखो भाविकांची आस्था आहे. सध्या स्थितीत हे मंदिर महाराष्ट्रातील पालघर जिल्ह्याच्या डहाणू शहरात आहे. दरवर्षी सुगीला शेतात पीक आल्यावर ते पीक वाहून श्री महालक्ष्मी देवीची पूजा केली जाते. त्यामागील भावना म्हणजे आलेले पीक हे देवीचाच प्रसाद असून जर तो आपण देवीला वाहिला तर घरात आणि शेतात समृद्धी आणि भरभराट होते. सर्व पितरी अमावस्येला येथे आदिवासी समाजाची जत्रा भरते. चैत्रात चैत्र नवरात्रीला देवीच्या मंदिरावर नवीन झेंडा चढवला जातो. या झेंड्याचा मान जव्हार संस्थानांच्या मुकणे राजघराण्याचा असतो. हा झेंडा वाघाडे नावाचे पुजारी नारायण सातवी चढवतात. महालक्ष्मीच्या मंदिरात शेतातील पहिल्या पिकापासून महालक्ष्मीची पूजा केली जाते. पितृ अमावस्याच्या दिवशी येथे आदिवासी मेळा भरतो. येथील सर्व शेतकरी आपल्या शेतात पिकवलेला भात, बाजरी, काकडी, कोबी यासह विविध प्रकारच्या भाज्या व फळे अर्पण करून मातेची पूजा करतात. शेतातील पीक आईला अर्पण केल्याने घरात सुख, शांती आणि समृद्धी येते अशी यांची श्रद्धा आहे. महालक्ष्मी देवी मंदिराबाबत मंदिराचे पुजारी सांगतात की प्राचीन काळी एकदा महालक्ष्मी देवी कोल्हापुरातून दर्शनासाठी गेली होती. त्यावेळी पांडव वनवास घालवत होते. आई डहाणूला पोचली तेव्हा खूप रात्र झाले होते. त्यावेळी तिला भीम भेटला. भीमाने भूषणाने सजलेले मातेचे सुंदर रूप पाहिले तेव्हा तो तिच्यावर मोहित झाला. त्याने आईसमोर लग्नाचा प्रस्ताव ठेवला. त्यानंतर हेतू स्पष्ट न दिसण्याची अट आईने घातली. तुम्ही एका रात्रीत सूर्या नदीवर धरणे बांधाल तर माझे लग्न होईल, असे देवी म्हणाली. भीमा नदीवर धरण बांधू लागला. जेव्हा आईला आपत्ती येणार आहे असे वाटले तेव्हा तिने कोंबड्याचे रूप धारण केले आणि कुकडुकू असा आवाज केला. सकाळ झाली असे भीमाला वाटले आणि त्याने आपला पराभव स्वीकारला आणि तेथून निघून गेला. रानशेत जवळील भुसाळ डोंगरातील एका गुहेत आई बसली. वेळ निघून गेली. मातेच्या दर्शनासाठी आदिवासी लोक गुहेत येऊ लागले. एक आदिवासी महिला भक्त गरोदर असतानाही आईच्या दर्शनासाठी गेली. डोंगरावर चढत असताना तिला चक्कर आल्यासारखे वाटले. ती बेशुद्ध पडली. आईला त्यांचे वाईट वाटले. आई म्हणाली, आजपासून तू वर येऊ नकोस, आता मी खाली येत आहे.
आई डोंगरावरून खाली येऊन वाळवडे गावात स्थायिक झाली. चैत्र नवरात्रीत मातेला ध्वज अर्पण करण्याची परंपरा आहे. जव्हारचे तत्कालीन राजे मुकणे घराण्याच्या ध्वज मातेच्या मंदिरात अर्पण केला जातो. तो ध्वज वाघाडी गावचे पुजारी नारायण सातवा यांनी अर्पण केला आहे. पर्वताची देवी असलेली महालक्ष्मी देवी ही सातव कुळाची कुलदेवी आहे. म्हणून मल्हार कोळी जमातीच्या इतर कुलांमध्ये आणि इतर आदिवासी गटांमध्येही सातव कुळातील सदस्यांना आदराने पाहिले जाते. तर मित्रमैत्रिणींनो, अशा प्रकारे कोल्हापूरची महालक्ष्मी पालघर डहाणू येथे अशा प्रकारे आली. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच विविध प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.